प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, आता आपले इयत्ता पहिलीमध्ये विद्यार्थी दाखल झालेले आहेत आणि त्यांचं आपल्याला अपार I D त्या ठिकाणी जनरेट करायचं आहे. मग अपार I D generate करण्यासाठी आपल्याला पहा यु डायस प्लस स्टुडंट ही जी वेब म्हणजे पोर्टल आहे ते पोर्टल आपल्याला ओपन करायचं आहे. पहा पहा यु डायस प्लस स्टुडंट मॉड्यूल याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्या विद्यार्थ्याचा अपार I D तयार करायचा आहे. पहा, आता अपार I D तयार करण्यासाठी पहा आता सिलेक्ट स्टेट, पहा आपण कोणत्या स्टेटमध्ये आहोत, म्हणजे आपल्याला महाराष्ट्राचं पहा आता महाराष्ट्र कुठं आहे महाराष्ट्र, तर पहा महाराष्ट्र या ठिकाणी निवडायचं आहे आणि गोवरती क्लिक करायचं आहे. गोवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा या ठिकाणी आपला यु डायस क्रमांक आणि पासवर्ड त्या ठिकाणी फिल करायचा आहे आणि फिल केल्यानंतर आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. पहा आता कॅप्चा व्यवस्थित टाका, तुम्ही कॅप्चा आपला व्यवस्थित टाकला तरच आपल्याला काय होणार आहे पुढं पुढच्या प्रोसेसला आपल्याला जाता येणार आहे. पहा आता पहा मी या ठिकाणी कॅप्चा व्यवस्थित फिल करत आहे. पहा कॅप्चा व्यवस्थित टाका म्हणजे तुम्हाला पुढे प्रॉब्लेम येणार नाही. पहा आता लॉग इनवर क्लिक करा. पहा लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर पहा अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन झाल्यानंतर पहा करंट अकॅडमिक इयर पंचवीस सव्वीस याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पहा आता ही जी विंडो आहे ती क्लोज करा. क्लोज केल्यानंतर पहा आपल्याला या ठिकाणी अपार मॉड्यूल याच्यावरती जायचं आहे. पहा कुठं आहे अपार मॉड्यूल, पहा या ठिकाणी अपार मॉड्यूल आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आता सिलेक्ट क्लास, आता क्लास सिलेक्ट, आता पहिल्या इयत्तेचा आपल्याला काय करायचं आहे अपार I D त्या ठिकाणी जनरेट करायचा आहे. पहा आता ऑल याच्यावरती क्लिक केल्यानंतर किंवा हे आपलं जे तुकडी आहे ती तुकडी सिलेक्ट करा, गोवरती क्लिक करा. गोवरती क्लिक केल्यानंतर पहा आता या ठिकाणी म्हणजे आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी यांचा अपार I D काढायचा आहे. मग जनरेटवरती क्लिक केल्यानंतर पहा जनरेटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती जी आपण या ठिकाणी युडायसला भरलेली आहे ती संपूर्ण माहिती येईल. तो ती जी माहिती आहे ती व्यवस्थित वाचून घ्या, त्याचा पेन नंबर ते सगळं व्यवस्थित पाहून घ्या, जन्मतारीख पाहून घ्या. आणि यानंतर आपल्याला पहा कन्सेंट बाय फादर म किंवा mother, legal guardian of student for APAAR I D generation. पहा म्हणजे आपल्याला त्यांची संमती म्हणजे वडिलांची किंवा आईची किंवा लीगल गार्ड गार्डियन आहेत म्हणजे त्याचे नातेवाईक आहेत समजा लिगली जे आहेत त्यांचं काय करायचं आहे आपल्याला त्यांची संमती घ्यायची आहे. म्हणजे ते संमती जे पत्र आहे ते संमतीपत्र आपल्या कडे जतन करून देखील ठेवायचं आहे. म्हणजे वडिलांचं किंवा आईचं किंवा नातेवाईकांचं हे जे संमतीपत्र आहे ते संमतीपत्र महत्त्वाचं आहे, कारण की आपण या विद्यार्थ्याचा जो डिजिलॉकर सिस्टीम आहे त्या डिजिलॉकर सिस्टीमला ही सर्व माहिती आपण पुरवत आहोत. मग ही माहिती पुरवताना त्यांची सहमती असणं, पालकांची सहमती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून या ठिकाणी आता त्या वडिलांचं किंवा त्याच्या त्या मुलाच्या वडिलाचं किंवा आईचं नाव या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित फिल करायचं आहे. पहा आता मी या ठिकाणी परतो. पहा
साई लावू नको असं सायकल कुलूप लावायचं.
पहा इथं काय केलं, वडिलांचं नाव टाकलंय. आता मग सिलेक्टमध्ये काय करायचं आहे, फादर म्हणून. पहा मदरचं नाव टाकलं तर मदर किंवा मग इतर नातेवाईकाचं नाव टाकलं तर लिगल गार्डियन असं या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता आपण वडिलाचं नाव टाकलंय, फादर या ठिकाणी टाकलंय. आता पहा या ठिकाणी सिलेक्ट प्रूफ म्हणजे आयडेंटिटी प्रूफ कोणतं आपण देणार आहोत वडिलांचं. पहा आधार देणार आहोत, पॅन देणार आहोत, ई पिक देणार आहोत म्हणजे वोटर I D किंवा ड्रायव्हिंग लायसन, पासपोर्ट. पहा आता आपण या ठिकाणी आधार सिलेक्ट करू आणि या ठिकाणी जो वडिलांचा आधार नंबर आहे तो आधार नंबर आपल्याला या ठिकाणी फिट करायचा आहे. पहा पहा आता आधार नंबर आपण फिट केल्यानंतर या ठिकाणी प्लेस ऑफ कन्सेंट म्हणजे आपण कोणत्या ठिकाणाहून या ठिकाणी हे भरलंय ते लिहायचं आहे. त्यानंतर डेट म्हणजे कधी भरलंय, आज भरलंय, मग आज त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे, consent by head of school. पहा म्हणजे आता हेडमास्टरनी त्या ठिकाणी काय करायचं आहे, हे जी माहिती आहे ती माहिती व्यवस्थित म्हणजे पालकांच्या सहमतीने त्या ठिकाणी भरली आहे अशा पद्धतीचं संमतीपत्र घेतल्यानंतर मुख्याध्यापकांनी काय करायचं आहे, ही माहिती सबमिट केल्यानंतर आपल्याला जो विद्यार्थ्याचा अपार I D आहे तो अपार I D त्या ठिकाणी जनरेट होणार आहे. पहा सबमिट केल्यानंतर पहा are you sure want to generate APAAR I D with consent by father, ग म्हणजे या ठिकाणी फादरांची संमती घेऊनच आपण हा अपार I D तयार केलेला आहे, याच्यावरती कन्फर्म करायचं आहे. पहा कन्फर्म केल्यानंतर प्रोसेस होईल. पहा request of आता APAAR I D has been successfully few hours म्हणजे काही तासामध्ये त्या ठिकाणी हा अपार I D generate होणार आहे. अशा पद्धतीचा आपल्याला मॅसेज येणार आहे. बॅक जायचं, त्याच पद्धतीने आपण इतर विद्यार्थ्यांचं काय करायचं आहे, आपल्याला काय अपार I D generate करायचं आहे. पहा आता या ठिकाणी जनरेट आलं आहे का, तर नाही, रिक्वेस्टेड म्हणजे आपण काय केलं आहे, अपार I D खोलण्यासाठी किंवा अपार I D मिळवण्यासाठी रिक्वेस्ट टाकलेली आहे. आपण व्यवस्थित तो जो फॉर्म आहे तो फॉर्म भरलेला आहे आणि सबमिट केलेला आहे. अशा पद्धतीने आपण इतर जे विद्यार्थी आहेत त्या इतर सर्व विद्यार्थ्यांच्या पहा जनरेटवरती क्लिक करायचं. जनरेट जनरेटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणची माहिती संपूर्ण पाहायची. पाहिल्यानंतर या ठिकाणी हे जे डिक्लेरेशन आहे ते डिक्लेरेशन आपल्याला व्यवस्थित भरायचं आहे. म्हणजे पहा याच्यामध्ये आई वडील किंवा नातेवाईक यांचं नाव टाकून त्या ठिकाणी ते कोण आहेत म्हणजे आणि त्यांचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, EPIC voter I D, driving licence, passport याच्यापैकी एक त्या ठिकाणी टाकल्यानंतर त्याचा नंबर आहे म्हणजे आयडेंटिटी प्रूफ नंबर, म्हणजे जो आपण आयडेंटिटी या ठिकाणी घेणार आहोत त्याचा नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजे वडिलांचा असेल तर वडिलांचा टाका, आईचं घेतलं असेल तर आईचं टाका किंवा नातेवाईकांचं असेल तर नातेवाईकांचं टाका. आणि संपूर्ण माहिती झाल्यानंतर त्या ठिकाणी या ठिकाणी प्लेस टाकायचं आहे आणि या ठिकाणी डेट टाकायची आहे. अशा पद्धतीचं आणि हेडमास्टरनी त्या ठिकाणी काय करायचे आहे, सहमती द्यायची आहे. म्हणजेच पालकांची सहमती घेऊन या ठिकाणी आपण अपार I D तयार करणं गरजेचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा अपार I D काय होणार आहे, त्याची रिक्वेस्ट त्या ठिकाणी जाणार आहे आणि काही तासामध्येच तुमचा अपार I D त्या ठिकाणी खोलणार आहे. अशा पद्धतीचा हा अपार I D आपल्याला आत्ता जे नवीन विद्यार्थी आले त्यांचा तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळेच हा व्हिडिओ आपण या ठिकाणी घेतलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपला चॅनल V P N Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद.